इथे मी एका परातीत दोन कप गव्हाचं पीठ घेतलंय. आता याच्यात आपल्याला चार चमचे रवा टाकून घ्यायचा आहे. आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो तो वापरला तरी चालेल किंवा मग आपल्याकडे जर मेजरिंग स्पून असतील तर त्यातला चार टेबल स्पून एवढा आपल्याला रवा टाकायचा आहे. एक टेबल स्पून यात मी टाकले तीळ. तीळ ऑप्शनल आहेत, नाही टाकले तरी चालेल. दोन टेबल स्पून भरून कसुरी मेथी टाकली आहे. कसुरी मेथी हातावर अशी चोळून टाकायची. त्यानंतर अर्धा टेबलस्पून ओवा याच्यात टाकून घेतल्यात. ओवासुद्धा हातावरती चोळून टाकायच्या. आता याच्यात चवीपुरता आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यासोबतच अगदी पाव चमचा जिरं टाकलं, एक टीस्पून धने पावडर, एक टीस्पून लाल मिरची पावडर, यासोबत तुम्ही काश्मीरी लाल तिखटसुद्धा इथे वापरू शकता, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मी इथे चाट मसाला टाकून घेतला आहे. चाट मसाल्याऐवजी मिरे पावडर आपल्याकडे असेल तर तीसुद्धा आपण वापरू शकतो. आता हे सगळं चांगलं एकजीव करायचं. हे सगळे जिन्नस एकजीव झालेत. आता याच्यात आपल्याला चार चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकतात, पण तुपाने ही शंकरपाळी खूप जास्त खुसखुशीत होते. सुरुवातीला मी इथे तीन चमचे तूप टाकून घेतलं. आता हे मी आधी एकजीव करणार आहे आणि त्यानंतर आपण पाहू की अजून जर आपल्याला तुपाची आवश्यकता वाटली तर अजून एक चमचा आपण तूप ॲड करायचं आहे. आता हे चांगलं एकजीव करायचं. तूप या पिठाला छान चोळून घ्यायचं आणि हाताने अशी मूठ बनवून बघायची. इथे मूठ बनत नाहीये, हे पीठ थोडंसं कोरडं वाटतंय, त्यामुळे मी अजून याच्यात थोडंसं तूप ॲड करते. तर इथे मी अजून एक टेबलस्पून तूप टाकून घेतलंय, म्हणजे आपण एकूण चार टेबलस्पून तूप इथे वापरलंय. आता तूप टाकल्यानंतर पुन्हा हे छान एकजीव केलं. हे चोळून घ्यायचं आणि चोळत असतानाच मूठ बनवून बघायची. तर मी इथे तुम्हाला दाखवते, अगदी व्यवस्थित याची मूठ तयार होते आणि तुम्ही मिश्रणसुद्धा छान ओलसर झालंय असं बघू शकत असाल. हे पहा, अशा पद्धतीने ह्या पिठाचा गोळा तयार व्हायला पाहिजे, एवढं आपल्याला ह्याच्यात तूप टाकायचं आहे. आता हे पीठ आपल्याला भिजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी थोडं थोडं करत पाणी टाकायचं आणि घट्ट असं भिजवायचं. खूप जास्त सैल भिजवायचं नाही, थोडंसं घट्टच भिजवायचं. तर हे पहा, इथे हे पीठ छान भिजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता हे आपण मिनिटभर फक्त मळून घेऊ. तुम्ही हवं तर हे दहा मिनिटं छान झाकून ठेवू शकतात. सेट झाल्यानंतर शंकरपाळी बनवली तरी चालेल. मी लगेच शंकरपाळी बनवायला घेते. यातला एक गोळा घेतला आणि आता याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आता ही शंकरपाळी छान कुरकुरीत असतात, तर त्यामुळे आपल्याला ही जी पोळी आहे ही थोडीशी पातळ लाटायची किंवा मग आपली नेहमीची जी चपाती असते तशी ही पोळी लाटली तरी चालेल. पण जर तुम्हाला अशी खुसखुशीत शंकरपाळी हवी असतील तर ही पोळी थोडीशी जाड ठेवा.
जसे आपले गोड शंकरपाळींना आपण जाड पोळी बनवतो त्या पद्धतीने बनवली तरी चालेल, पण मी इथे छान कुरकुरीत शंकरपाळी बनवते त्यासाठी अगदी पातळ अशी ही पोळी लाटून घेतली. तर हे पहा, आपली नेहमीची चपाती असते तेवढी ही पोळी लाटून झालेली आहे. आता हिला आपण कट करून घेऊ. तर हे शंकरपाळे आपल्याला हवे त्या आकारात आपण कट करू शकतो. तुम्ही लांबोळकी बनवू शकतात किंवा मग चौकोनी बनवू शकता किंवा आपल्या ज्या कापण्या असतात त्या पद्धतीने तुम्ही थोडेसे डायमंड शेपमध्ये सुद्धा हे बनवू शकतात. मी आपल्या ज्या कापण्या असतात त्या पद्धतीने हे शंकरपाळे कट करून घेते. तर इथे आता शंकरपाळी कट करून झालेली आहेत, ही तळायला घेऊ. शंकरपाळी तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल सुरुवातीला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची. आता मध्यम गॅसवरती आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. तर सुरुवातीला खूप जास्त शंकरपाळी एकत्र टाकायची नाहीत, तेलात जेवढी मावतील तेवढी शंकरपाळी इथे टाकायची आहे. तर मी सुरुवातीला जे तेल घेतलं आहे त्यात एक झारा भरेल एवढी शंकरपाळी टाकून घेतली. आता ही शंकरपाळी आपल्याला मध्यम गॅसवरती सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहे. तर मी इथे अशा पद्धतीने छोटीशी कढई वापरली आहे, त्यामुळे तेल कमी लागतं आणि हे जे आपले शंकरपाळी आहेत किंवा कुठलाही तळणीचा पदार्थ आहे तो तेल कमी पितो, त्यामुळे मी इथे छान लोखंडी कढईमध्ये ही शंकरपाळी तळून घेते. तर हे पहा, शंकरपाळी तळत असताना अशा पद्धतीने त्यात येणारे बुडबुडे कमी झाले की मग समजायचं आपले शंकरपाळे तळून झालेत. आता ही शंकरपाळे इथे तळले गेलेत, हे बाजूला काढून घेऊ. आता हे काढत असताना सुद्धा आपल्याला एखाद्या जाळीवरती काढून घ्यायचे आहेत आणि ही जाळी एखाद्या भांड्यावर ठेवायची, म्हणजे यातलं जे एक्स्ट्रा तेल असेल ते त्या भांड्यात निथळून येईल. तर अशा पद्धतीने हे शंकरपाळे तळून झालेले आहेत आणि ह्याच प्रकारे मी उरलेले सगळे शंकरपाळे तळून घेते. तर हे पहा, इथे हे आपले छान मसालेदार तिखट शंकरपाळे तयार झालेत. अतिशय कुरकुरीत असे होतात. मी तुम्हाला एक शंकरपाळी इथे तोडून दाखवते. हे पहा, अगदी कुरकुरीत अशी शंकरपाळी इथे तयार झालेत. इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. गव्हाचं पीठ आपल्याला स्वच्छ चाळून घ्यायचं असतं. आता याच्यात पाव वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचंय, म्हणजे चणा डाळीचं पीठ टाकून घ्यायचंय. थोडीशी हळद, एक ते दीड चमचा लाल तिखट आणि चार चमचे मी इथे पावभाजी मसाला टाकून घेते. लाल तिखट आणि मसाल्याची क्वांटिटी आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. चवीपुरता मीठ इथे टाकून घेतलेलं आहे आणि हे सगळं मी आता एकजीव करून घेते. आपल्याला आवडत असेल तर याच्यात आपण हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट पण ॲड करू शकतो. आता इथे मी पाच ते सहा चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, म्हणजेच मोहन टाकून घेतलेलं आहे. हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घेते.
आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. खूप घट्ट असा नाही, पण अगदी सैल पण नको, जसं चपातीचं पीठ असतं त्याच्यापेक्षा थोडा घट्ट असा गोळा आपल्याला याचा मळून घ्यायचा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकतायत अशा पद्धतीने मी हा खाकऱ्यांसाठी हे कणिक मी मळून घेतलेले आहे. पुन्हा याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. साधारण एक चमचा तेल मी ह्या कणकेवरती टाकून घेतलेलं आहे आणि हे सगळं आपल्याला थोडं व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. एक पाच ते सहा मिनटं हे छान आपल्याला मळून घ्यायचं असतं. ते खाकरा बनवण्यासाठी ही कणिक इथे मळून झालेली आहे. आता एका पोळपाटावरती मी या कणकेचा एक छोटा गोळा घेतला आहे आणि याची आपल्याला अगदी पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. शक्य असेल तेवढी पातळ ही पोळी लाटायची, जेणेकरून आपला खाकरा छान खरपूस तयार होईल. हे बघा, अशा पद्धतीने मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता ही पोळी मी एका जाळीच्या आकाराने कापून घेणार आहे. तुम्ही याच्याऐवजी एखाद्या ताटली किंवा तुमच्याकडे काही मोठं असं करपेदार वस्तू असेल तर त्याच्याने तुम्ही ते कापू शकता. हे फक्त एवढ्यासाठी की सगळे खाकरे एका आकाराचे व्हायला पाहिजेत म्हणून. आता हा आपला खाकरा इथे तयार झालेला आहे. आता हा आपण भाजून घेऊ. तर मी इथे तवा गरम करायला ठेवला होता. तवा गरम झालेला आहे आणि त्याच्यावरती आपण हा खाकरा आता भाजून घेणार आहोत. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हा खाकरा भाजून घ्यायचा असतो. गॅसची फ्लेम फार फार तर मीडियमच ठेवायची, त्याच्यावरती म्हणजे हाय फ्लेमवरती खाकरा भाजायचा नाही, नाहीतर मग तो व्यवस्थित तयार होत नाही, करपतो किंवा मग पोळीसारखा असं नरम पडतो, मऊ पडतो. आता खाकरा भाजताना अशा पद्धतीने एखादं कॉटनचं कापड घ्यायचं आणि त्या कापडाने व्यवस्थित प्रेस करून आपल्याला हा खाकरा भाजून घ्यायचा असतो. जेवढे जास्त तुम्हाला हा खाकरा दाबून भाजता येईल तेवढा तो खाकरा छान तयार होतो. हे बघा, एक साधारण तीन ते चार मिनिटानंतर आपला खाकरा अगदी व्यवस्थित भाजला गेलेला आहे. तुम्ही बघू शकताय, छान क्रिस्पी असा खाकरा इथे तयार झालेला आहे आणि ह्याच पद्धतीने मी बाकी सगळे खाकरे इथे तयार करून घेतले.
इथे मी घेतलंय दोन कप गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही एक कप गव्हाचं पीठ आणि एक कप मैदा किंवा मग संपूर्ण मैद्यात सुद्धा हा पदार्थ बनवू शकतात. त्यात अर्धा चमचा ओवा टाकायचा, पाव चमचा टाकायचे मिरी पावडर आणि एक चमचा कसुरी मेथी. आता चवीपुरता मीठ टाकलं, एक चमचा मी इथे तूप टाकून घेतलंय. हे जे नॉर्मल आपलं गोठलेलं तूप असतं ते तूप मी इथे वापरलंय. जर तुम्ही वितळलेलं तूप वापरत असाल तर तीन चमचे तरी इथे वितळलेलं तूप टाकून घ्या. तूप टाकल्यानंतर हे तूप चांगलं ह्या पिठामध्ये एकजीव करायचं. संपूर्ण पिठाला तूप अगदी व्यवस्थित लागलं पाहिजे असं हे चोळून घ्यायचं. चोळून घेतल्यानंतर याची मूठ बनवून बघायची. मूठ बनत असेल म्हणजे आपलं मोहन परफेक्ट झालं असं समजायचं. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आणि याचा आपल्याला घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे.
अजिबात सैल गोळा मळायचा नाही, आपण पुरींसाठी जसा घट्ट गोळा मळतो अगदी तसाच आपल्याला घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपली ही जी कणिक आहे ही इथे छान मळून झालेली आहे आणि तुम्हाला इथे दिसत असेल की मी ही कितपत घट्ट अशी मळलेली आहे, अजिबात सैल ठेवलेली नाहीये. तर आता कणिक मळून झाली आहे, यावरती एखादं झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटं आपल्याला हे असंच सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटांनंतर आपली ही जी कणिक आहे ही व्यवस्थित सेट झाली आहे. आता पुन्हा याला दोन मिनिटं मळून घेऊ. आता ह्यावेळी हे कणिक मळताना तुम्ही हवं तर इथे तेलाचा हातसुद्धा लावू शकतात. तर हे पहा, मी ही कणिक पुन्हा दोन मिनिटं मळून घेतली. आता यातला एक छोटा गोळा घ्यायचा, हा पीठ लावून आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त पीठ लावायचं नाही, थोडंसंच पीठ लावायचं आणि थोडं थोडं पीठ लावून आपल्याला याची अगदी पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. हे पहा, आपली चपाती असते, चपातीपेक्षा सुद्धा पातळ अशी ही पोळी मी लाटून घेतली. आता ह्यावरती थोडंसं तेल टाकलं आणि हे तेल ह्या पोळीला व्यवस्थित पसरून घेतलं. हे तेल थोडंसं जास्त क्वांटिटीत वापरा, म्हणजे आपले हे जो पदार्थ आहे तो अतिशय छान कुरकुरीत होतो. आता त्यावरती पुन्हा कोरडं पीठ भुरभुरून घ्यायचं. आता इथे मी थोडासा चाट मसाला टाकून घेते, त्यासोबतच इथे मी टाकणार आहे लाल तिखट. आता चाट मसाला आणि लाल तिखटासोबतच तुम्ही धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला यांसारखे तुमच्या आवडीचे मसाले इथे वापरू शकतात. हा मसाला टाकल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला याचा रोल बनवून घ्यायचा आहे. हे पहा, हा रोल बनवून घेतल्यानंतर हा जो रोल आहे हा कट करून घ्यायचा आहे, म्हणजे याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. तर मी इथे अशा पद्धतीने हा रोल कट करून घेतला. आता यातला एक गोळा घेतला आणि बघा बोटांच्या साहाय्याने मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने हा थोडासा पसरून घ्यायचा, म्हणजे ही जी डिझाईन आहे ती बरोबर मधोमध आली पाहिजे. आणि आता अगदी हलक्या हाताने लाटून आपल्याला याची पुरी बनवून घ्यायची आहे. तर खूप जास्त पातळ लाटायचं नाही आणि खूप जाडही ठेवायचं नाही. मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते तेवढी जाड फक्त आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने मी या सगळ्या पुऱ्या इथे लाटून घेते. खूप सुंदर दिसतात. हे पहा, तुम्ही बघू शकतायत अगदी छान लेअर लेअर तयार झालेले दिसतात. आता पुरी लाटून झाली, या तळून घेऊ. तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. तेल हलकं गरम झालं की यात या पुऱ्या सोडायच्या. तेल अगदी कडकडीत गरम करू नका, मध्यम गरम तेल ठेवा. त्यात पुऱ्या सोडल्या. आता लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. अगदी कमी गॅसवरती पण तळू नका किंवा मध्यम गॅसवरती सुद्धा तळू नका. मध्यम ते कमीच्या मधला जो गॅस असतो त्यावरती आपल्याला या पुऱ्या तळायच्या आणि अशा पद्धतीने सोनेरी रंग येईल इथपर्यंत तळून घ्यायच्या. म्हणजे या पुऱ्या अतिशय छान खुसखुशीत कुरकुरीत अशा होतात. आता ह्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आता ह्या बाजूला काढून घेऊ. ह्या पुऱ्या काढताना सुद्धा अशा पद्धतीने एखाद्या चाळणीमध्ये किंवा मग जाळीमध्ये काढा. आता ह्याच पद्धतीने मी ह्या सगळ्या पुऱ्या तळून घेते. लक्षात असू द्या, पुऱ्या तळताना आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मिडियमवरती ठेवायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने ह्या सगळ्या पुऱ्या इथे तळून झालेल्या आहेत. अतिशय कुरकुरीत अशा या पुऱ्या तयार होतात आणि अगदी महिनाभर तुम्ही ह्या पुऱ्या खाऊ शकतात. फक्त थंड झाल्यानंतर एअरटाईट डब्यात भरून ठेवा.
मी एका ताटात दोन मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, त्यात चवीपुरता मीठ टाकून घेतलं. त्यानंतर एक चमचा ह्याच्यात जिरं टाकून घ्यायचंय. आता याच्यात एक चमचा लाल तिखट टाकून घेतलंय. तिखटाची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायची. अर्धा चमचा हळद टाकून घेतली. त्यासोबतच दोन चमचे कसुरी मेथी हातावरती क्रश करून इथे टाकून घेतली आहे. आता त्यानंतर ह्याच्यात आपल्याला मोहन टाकून घ्यायचंय. तर इथे मी तीन टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं आहे आणि हे तेल आता ह्या पिठात टाकून घेतलंय. त्यानंतर हे सगळे जिन्नस एकजीव करायचे. अशा पद्धतीने हे पीठ जर हातात घेतलं तर त्याची मूठ तयार व्हायला पाहिजे, म्हणजे आपलं मोहन जे आहे ते अगदी परफेक्ट पडलंय असं समजायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर मी गोळा इथे मळून घेतलेला आहे. अगदी आपली पुरींसाठी आपण कणिक मळतो किंवा शंकरपाळ्यांसाठी कणिक मळतो तसा घट्ट गोळा मी इथे मळून घेतलेला आहे. त्यानंतर ह्यातला एक छोटा गोळा घेतला, त्याला पीठ लावून त्याची पोळी लाटून घ्यायची आहे. पूड करायची नाही, अगदी साधी आपण पोळी लाटून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे मी अगदी पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आपला पापड असतो ना उडदाचा, त्या पद्धतीने. आणि आता ही पोळी आपल्याला हव्या त्या आकारात कट करून घ्यायची आहे. तर सगळे हे जे खाकरे आहेत हे एकसारखे दिसायला पाहिजे म्हणून मी एका जाळीचा वापर केलेला आहे आणि त्याच्याने हे सगळे खाकरे एकसारखे कट करून घेतले. तर हे पहा, खाकरे इथे आता लाटून झालेले आहेत. आता हे जे खाकरे आहेत हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी तवा गरम करायला ठेवला. तवा अगदी अर्धवट गरम झाला की त्यावरती हा खाकरा टाकायचा आणि मंद गॅसवरती हा जो खाकरा आहे हा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अजिबात हाय करायची नाही, अगदी मंद ते मध्यम गॅसपर्यंत तुम्ही हे वाढवू शकता. त्याच पद्धतीने खाकरा भाजण्यासाठी अशा पद्धतीने एखाद्या स्वच्छ कापडाचा वापर करायचा. ह्या स्वच्छ कापडाने हा खाकरा प्रेस करत जायचा, म्हणजे हा अगदी छान खरपूस असा भाजला जाईल. तर मंद गॅसवरती मी हे जे खाकरे आहेत हे आता छान भाजून घेते. खाकरा भाजत असतानाच तुमच्या लक्षात येईल की खाकरा आता खरपूस झालेला आहे. तर असा खरपूस खाकरा तयार झाला की तो बाजूला काढून घ्यायचा. अशा पद्धतीने मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी छान मसालेदार खाकरा तयार झालाय. एक वाटी बीटाची पेस्ट घेतलेली आहे. बीटाचे तुकडे करून मिक्सरमधून वाटून घेतलेत. आता एका ताटामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय आणि त्यात एक वाटी बेसन पीठ घेतलंय. आता याच्यात चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. त्यानंतर एक ते दोन चमचे आपल्याला याच्यात तीळ टाकून घ्यायचे. एक चमचा ओवा टाकून घेतलेला आहे. एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरं, पाव चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट मी इथे टाकून घेतलंय. हे सगळं अशा पद्धतीने एकजीव करून घेतलेलं आहे.
आता याच्यात आपल्याला तेल टाकून घ्यायचंय. तर साधारण तीन ते चार टेबलस्पून एवढं मी इथे तेल टाकून घेतलंय. हे सगळं छान एकजीव करायचंय. त्यानंतर या पिठाची अशा पद्धतीने मूठ बनवून बघायची. अगदी हलक्या हाताने दाबून सुद्धा ही मूठ तयार होत असेल तर समजायचं आपलं मोहन अगदी व्यवस्थित आहे. यानंतर आपण जी पिठाची पेस्ट बनवून घेतलेली होती ती या पिठामध्ये टाकायची आहे आणि याचं आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे, थोडीशी घट्टसर ही मळून घ्यायची आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय अशी थोडीशी घट्ट अशी मी ही कणिक मळून घेतलेली आहे. कणिक मळल्यानंतर थोडंसं आपण वरून तेल लावून घेऊ शकतो. आता ह्या कणकेचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे. यातला मी एक गोळा घेतलेला आहे आणि त्याची अशा पद्धतीने अगदी पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आपली रोजची चपाती असते त्याच्यापेक्षा थोडीशी पातळ अशी ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर हे बघा, ही पोळी इथे लाटून झालेली आहे. आता एका कटरच्या साहाय्याने जशी आपण शंकरपाळी बनवतो त्या पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही याचे छोटे छोटे काप करू शकतात, पण मी इथे थोडेसे लांब असे काप केलेले आहेत कारण मुलांना असे काप खायला फार आवडतात. आता हे तळून घेण्यासाठी मी एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवलंय. तेल चांगलं गरम झालं की मग याच्यात हे जे आपण कुरकुरे बनवून घेतलेले आहेत ते टाकायचे. त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती आपल्याला हे छान तळून घ्यायचे. तर हे पहा, छान मध्यम गॅसवरती हे कुरकुरीत होतील इथपर्यंत तळून घ्यायचे. हे तळून झाल्यानंतर एखाद्या जाळीमध्ये काढायचे, म्हणजे हे नंतर सुद्धा मऊ पडणार नाही. आता हे गरम असतानाच याच्यावरती चाट मसाला टाकायचा आहे आणि अशा पद्धतीने हा चाट मसाला एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे या कुरकुऱ्यांना हा चाट मसाला अगदी छान लागेल.